राहुरी तालुक्यातील गुहा परिसरात फ्रीज व एसी यांचे पार्ट्स घेऊन मनमाडकडे जात असलेल्या भरधाव कंटेनरचा अचानक टायर फुटला. अनियंत्रित झालेला कंटेनर रस्त्याच्या बाजूला खोदून ठेवलेल्या खड्ड्यात गेल्याची घटना तीस मे रोजी पहाटे घडली. यानंतर काही वेळानं अचानक आग लागली. डिझेल टाकी फुटल्यानं आगीचा भडका उडाला आणि कंटेनरनं पेट घेतला. यामध्ये चालक वाहकाला गंभीर इजा झाली असून त्यांना पुढील उपचारासाठी राहुरी येथे हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं. कंटेनरमधील लाखो रुपयांचं फ्रीज व एसी यांचं गोदरेज कंपनीचे पार्ट्सची राख झाली. हा अपघात नगर मनमाड महामार्गावरील गुहा येथील पेट्रोल पंपासमोर पहाटेच्या सुमारास घडला. यावेळी सकाळपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. आग लागल्यानंतर राहुरी नगर परिषद तसेच देवळाली प्रवरा नगर परिषद येथील अग्निशमन बंबांना पाचारण करण्यात आलं. यावेळी त्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. यामध्ये कंटेनरचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन राख रांगोळी झाली.